चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जय पांडुरंग हरी मंडळी. हा अभंग फक्त ऐकला तरी देखील पंढरीच्या वारीची आठवण येते. विठ्ठल रुक्माईची सुंदर लोभस मूर्ती डोळ्यासमोर तरळते. आषाढ महिना चालू झाला की ओढ लागते आषाढी एकादशीची. आषाढी एकादशी आणि चातुर्मासाचा प्रारंभ एकाच दिवशी असल्याने हा दिवस खूपच विशेष मानला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वर्षभरामध्ये जे महिने येतात आणि त्या महिन्यांमध्ये जे सण येतात त्या प्रत्येक महिन्याचा सणांचा येण्यामागे, ते सण साजरे करण्यामागे काही ना काही विशेष असा धार्मिक, आध्यात्मिक, त्याचबरोबरीने शास्त्रीय असा दृष्टिकोन आणि उद्देश नक्कीच आहे. चातुर्मास लवकरच सुरू होत आहे. सर्व सणवार, व्रतवैकल्ये, आध्यात्मिक वातावरणाची चाहूल घेऊन चातुर्मास येत आहे. चातुर्मास कधी आहे, कधी संपतो, चातुर्मासामध्ये काय करावे, काय करू नये, कोणती स्तोत्रे वाचावीत, व्रते कोणती करावीत, आहार काय घ्यावा, या चातुर्मासात अगदी सोपे साधे व्रत अशी कोणती करू शकतो, अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला चातुर्मास सुरू होतो. म्हणजेच आषाढी एकादशी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे. या एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार कार्तिक शुक्ल एकादशीला चातुर्मास संपत आहे. म्हणजेच दोन नोव्हेंबर पासून तुळशी विवाहास प्रारंभ होतो. यानंतर शुभ कार्य करण्यास सुरुवात केली जाते. पूर्ण चार महिने सणांची रेलचेल, उत्साह आणि आनंदी वातावरण असते. येणारा प्रत्येक सण, तिथी, त्याचे महत्त्व आपल्याला माहीत करून तो साजरा केला पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या पुढच्या पिढीला देखील त्याचे महत्त्व सांगू शकतो, का साजरा करतात हे देखील त्यांना समजेल आणि आपल्या संस्कृतीचा वारसा ते देखील पुढे नेऊ शकतील. तर या आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवसापासून विष्णू भगवान निद्रेसाठी क्षीरसागरी जातात आणि शिवकुटुंबास पुढील चार महिने या जगाचा कारभार सोपवतात अशी धारणा आहे. या चार महिन्यांमध्ये पूजा, उपासना, उपवास, व्रतवैकल्ये यांना अतिशय महत्त्व आहे. या चार महिन्यांमध्ये जप, तप, तपश्चर्या, साधना केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होते.
तसेच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि ईश्वराची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर होते. या महिन्यामध्ये काय करावे ते आपण पाहूया. या महिन्यामध्ये कोणतेही व्रत नियमित केल्याने त्याचे फळ दुपटीने मिळते. या चार महिन्यांमध्ये अत्यंत साधी सोपी व्रते तुम्ही करू शकता, जसे गोपद्म व्रत, स्वस्तिक व्रत, तुळशी व्रत, जपसंख्या व्रत अशी विविध व्रते तुम्ही करू शकता. सर्व व्रते कशी करावी यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोडेड आहे, कृपया तो पाहावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या चार महिन्यामध्ये भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि भगवान शिव म्हणजेच महादेव आणि लक्ष्मी माता इत्यादी देवतांची तुम्ही जितकी सेवा कराल तेवढी ती जास्त फलदायी होते, कारण हा काळ उपासनेसाठी, साधनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम, विष्णूचा जप, गायत्री मंत्र, विष्णूंची विविध स्तोत्रे पठण केली जातात. तसेच श्रावण महिन्यामध्ये देवांचे देव महादेव यांना समर्पित असल्याने पूर्ण श्रावण महिना महादेवांची सेवा उपासना केली जाते. यामध्ये शिवस्तोत्र, शिवमहिम्न स्तोत्र, तांडव स्तोत्र, शिवलीलामृत, शंकरांचा जप इत्यादी स्तोत्रे पठण केले जातात. या चारही महिन्यात लवकर उठावे, सूर्यास अर्घ्य द्यावे. या चार महिन्यांमध्ये सात्विक अन्न खावे. वातावरणातील बदलानुसार माणसाच्या शरीरात देखील बदल होत असतात, त्यामुळे शरीराला पचेल, झेपेल व आरोग्य नीट राहण्यास मदत करणारे असे साधे, कमी तेलकट, कमी मसाले असलेले सात्विक असे अन्न ग्रहण करावे. या महिन्यामध्ये गरिबांना, गरजूंना अन्नदान, वस्त्रदान जरूर करावे. या महिन्यामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. खूप व्रतवैकल्ये करण्यास, नियमित पाळण्यास आरोग्यामुळे, वयामुळे किंवा इतर कोणत्याही अडचणींमुळे शक्य होत नसेल तर किमान नामस्मरणाचा साधा, सोपा पण अतिशय प्रभावी असा नियम पाळावा की दिवसभरामध्ये जे तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा बसल्या ठिकाणी मनातल्या मनात का होईना आपल्या इष्ट देवतेचा, भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा, शिवांचा, लक्ष्मी मातेचा जप जरूर जरूर करावा. तसेच या काळामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील चांगले मानले जाते. या महिन्यामध्ये काय करायचे नाहीये तर या चार महिन्यामध्ये लग्न, गृहप्रवेश, मुंज इत्यादी शुभकार्य टाळावेत, कारण धार्मिक मान्यतेनुसार शुभकार्याचे संरक्षक, विश्वाचे पालनहार भगवान श्रीहरी श्री विष्णू हे निद्रेत असल्याने सर्व शुभकार्ये करणे टाळले जाते.
तसेच त्याचे फळ देखील शुभ मिळत नसल्याने या काळामध्ये शुभ कार्य टाळावीत. आणि दुसरी देखील याला बाजू आहे की या चार महिन्यामध्ये पाऊस अत्यंत पडत असतो, त्यामुळे वातावरणामध्ये दमटपणा आलेला असतो आणि या दमटपणाचा शरीरावरती, अन्नावरती, इतर सर्व वस्तूंवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आहार घेण्यास, प्रवास करण्यास हे वातावरण अतिशय कठीण असल्याने या चार महिन्यामध्ये सर्वांचीच गैरसोय होत असल्याने ही सर्व शुभ कार्ये आपण न केलेलीच बरी. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये काळ्या रंगांचे कपडे घालणे टाळायचे आहेत. खोटे बोलणे, फसवणे, विनाकारण कोणाला त्रास देणे इत्यादी वाईट कृत्ये करू नये. जितके होता होईल तेवढे शांत राहणे. या महिन्यामध्ये ध्यानाद्वारे, उपासनेद्वारे आपण आपल्या मनाला शांत ठेवायचे आहे. क्रोधावरती विजय मिळवण्यासाठी आपण आपल्या मनाला शांत करणे अतिशय गरजेचे असते आणि तेच हा महिना आपल्याला शिकवतो. ईश्वराच्या चरणी आपण लीन होऊन आपली सेवा, उपासना, भक्तीद्वारे देवाची सेवा केली पाहिजे. चातुर्मास हा आध्यात्मिक चिंतन, मनन, ध्यान, उपासना, पूजा, व्रताचा असा काळ मानला जातो. या महिन्यामध्ये उपवास, व्रते, स्तोत्रपठण, ग्रंथपठण केल्याने ईश्वराची विशेष कृपादृष्टी आपल्यावर होते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात. हे झाले आध्यात्मिक कारण. तसेच याला शास्त्रीय कारण देखील आहे. हे चार महिने वातावरण पूर्णपणे बदललेले असते. भरपूर प्रमाणात पाऊस असल्याने वातावरणामध्ये बॅक्टेरियाचे प्रमाण वाढलेले असते, दमटपणा असतो. या सर्वांचा सृष्टीतील प्रत्येक गोष्टींवर परिणाम होत असतो आणि त्यानुसार आपण देखील आपल्या दिनचर्येमध्ये, खाण्यापिण्यामध्ये, आचरणात हवे ते बदल केले तर हे चारही महिने आपले शारीरिक, मानसिक, सामाजिक जीवन देखील सोयीचे आणि सुखाचे आणि समाधानाचे होते. चातुर्मास हा फक्त व्रतवैकल्य किंवा देवांची भक्ती, उपासना, ग्रंथ, स्तोत्रे वाचण्याचा महिना नाहीये. त्यामागील उद्देश म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये नियमितता, एकाग्रता, विशेष म्हणजे संयम ठेवण्यास शिकता. म्हणूनच आपल्या हिंदू संस्कृतीला, त्या प्रत्येक सणाला, प्रत्येक देवतेला, प्रत्येक उपासनेला अनन्यसाधारण असे महत्व आहे. आणि हे महत्व जाणून ते पूर्णपणे समजून घेऊन चातुर्मासात येणारे सर्व सण अत्यंत उत्साहाने आणि तितक्याच श्रद्धेने आपण सर्वजण साजरे करूया. आपल्या हातून जितकी होईल तितकी आपल्या इष्टदेवतेची, भगवान विष्णूंची, महादेवांची, लक्ष्मी मातेची, गणेशाची सेवा करूया. सर्वांना चातुर्मासाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.